शरद लाड यांचा असा उल्लेख करत सुधाकर घारे यांनी राजेश लाड यांना खडे बोल सुनावले येणाऱ्या काळात दंड थोपाटणाऱ्यांचा दंडबुडापासून कापण्यासाठी कार्यकऱ्यांनी कामाला लागा सुधाकर घारे सुधाकर घारे व त्यांचे शिलदार पुन्हा इन ऍक्शन कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा पराभवाचा सामना करावा लागला मात्र पराभवाने खचून न जात सुधाकर घारे यांनी कार्यकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी काल दिनांक नोव्हेंबर सत्तावीस रोजी कर्जत येथील रॉयल गार्डन येथे नवसंकल्प सभेचे आयोजन करण्यात आले यावेळी कर यांनी शरद लाड यांचा पोपट असा उल्लेख करत राजेश लाड यांना खडे बोल सुनावले तसेच कार्यकऱ्यांनी खचून न जात आगामी प्रत्येक निवडणुकीसाठी सजवा अशी साथ सुधाकर घारे यांनी यावेळी आपल्या कार्यकर्त्यांना घातली पुढे म्हणाले की येणाऱ्या काळात दंड थोपाटणाऱ्यांचा दंड कामाला लागण्याचे कापण्यासाठी सुधाकर घारे यांनी उपस्थितीत आज या ठिकाणी होत असलेल्या नवसंकल्प सभेसाठी उपस्थित असलेले परवर्तन आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व माझ्यावर प्रेम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व माझ्या माता भगिनी महिला भगिनी उपस्थित सर्व माझे पत्रकार बंधू भगिनी आणि जमलीला सर्व जन समुदाय

माझा हा पराभव मी स्वीकारलेला आहे परंतु मी लढाई अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलेलो नाही या लढाईमध्ये आपण सर्वजण माझ्यासोबत होतात माझ्या मला खात्री झालेली आहे सर्व माझे मतदार बंधू बघितले असतील सर्व माझे पदाधिकारी असतील त्यांचा मनापासून आभार मनापासून धन्यवाद देतो मी आज सर्वांच्या साक्षीने सांगे ही निवडणूक आपण अपक्ष म्हणून लढली अपक्ष म्हणून लढत असताना तुमच्यासारखे सर्व वाद माझ्या बरोबर होते खरं माझ्या वागणी माझ्या बरोबर होत अरे आपण अपक्ष असून सुद्धा ज्यांनी ज्यांनी सोबत काम करो त्यांनी पाच पाच निवडणुका लढवल्या जेवढे मत अपर्षाने घेतली तेवढी मत त्याला पाच करते घेता आले नाही हा माझा अंतराजमी हा माझा अंतराईटे हे माझे सामर्थ्य नाशवंत नाही जरी माझे पंख पुन्हा उडाणारी अरू से केले मतला अशी अजून अशी अजून अशी भिनतर आई अशी अजून भिनतर आई आपण सर्वजण राजा सेवक आहेत तजी मला मला पाहिजे मला अभियान आहे आपण तयारी लगीला असेल दोसवणी सांगितलं डॉक्टर साठी 25 वर्षामी काम केलं माझ्या वानी काम केलं माझ्या भावणी काम केलं माझ्या कामामध्ये సరి సోన్త్రడు స मधुकर जिल्हा परिषदची उमेदवारी घेतली पण तुम्हाला हे माहिती आहे का तुम्ही विसरलात का दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून नव्हती तुम्ही घरी येऊन चुकाकर

पाहणार सर्व करा उमेदवारी शरद नारायण उमेदवारी पटणार होते का पटला उमेदवारी दिली का पाठवलं कोणी करावं पाहणं त्याचं पहिलं आत्मदर्शन राजे राजस्थान तुम्ही आम्हाला फक्त त्यांच्या गोष्टी शिकू नका राजीव शाह पाठी तर सुरेश नाट तुमची किंमत सुट्टी सुधाकर सुधाकर आहे आणि तुम्हाला सांगतो ते माझ्या कार्यकर्त्यांच बरोबर बरोबर माझ्या आज तीन बैठक ते माझ्या कार्यकर्त्यांना सांगेल येणारी जिल्हा परिषदची निवडणूक असूया येणारी पंचायत समितीची निवडणूक असलं येणाऱ्या ग्रामपंचायती असू द्या येणाऱ्या नगरपालिका असू द्या माझ्या पेक्षा येईल आणि पायापरावा लागतरीत चालेल ज्या पक्षाच्या पायापुरावा लागत्रित चालेल परंतु यांचा कार्यक्रम करत केला त्यांनी मला पाहण्यासाठी यंत्र नसते मी विरोधकांना देऊन देणार नाही मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला का देऊ देणार नाही मी शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला देऊ देणार नाही पण ज्यांचा उपकार ज्यांचा आमचे उपकार आहे त्यांनी विसरून जे काही केलं असेल त्यांनी मात्र पुढच्या काळामध्ये समजून द्यावा करावे बाबा तुम्ही काय म्हणणार तुम्ही काय करून बोलले भाऊ माझे शेवटचे पाच वर्ष होते माझ्या मुलावर समानून घ्या तुम्ही घालू नका हे आपलं सर्व कुटुंब आहे त्या कुटुंबाच आपण सर्व प्रमुख आहेत आणि या कुटुंबामध्ये सर्वांना घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना घेऊन आपण सर्वांच्या विरोधकांच्या कार्यालया प्रेम करू ज्या जिल्हा परिषद मध्ये ज्याच्या पंचायत समितीमध्ये ज्या ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे तुम्हाला उमेदवार असेल तिथे माझा भाऊ उमेदवार असेल कार्यू मी कोठोवी असेल खडापूर असेल कर्जत असेल माथेराड असेल सर्व पंचायत समिती जिल्हा परिषद असतील प्रमोदजी तुम्ही कोणी घाबरून देऊ नका त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण टाकतेने काम करू तुम्ही सगळेजण फक्त माझ्या सोबत राहा आपण तात्कडे पुन्हा यांना संघर्ष करू आणि पुन्हा यांना विधानसभेची निवडणूक लढू आणि ती तुमच्या सर्वांच्या तात्करी जिंकू आपली लढाई अजून पुन्हा सांगतो बाकी आहे आपल्याला अजून जिंकायचं आहे यासाठी सर्वांना आपल्याला सर्वांना माहिती जनतेने मला निवड तुला काही थोडा कमी पटानी जनतेचा अभ्यास मांडलो मला इतकं मोठं एक अपक्ष माणसाला बायको ब्याण्णव त्र्याण्णव अभ्यास मला मिळालं त्यानंतर जरा वीस पर्यंत आपण घरी झोपून ठेवलं होत त्या माणसानी त्या जनतेने जनतेने त्याला निवडून दिलं त्याला सांगा करायला त्याला हात जोडून तरी नमस्कार करायला पाहिजे होत त्यांचा अहवाल पाहिजे होत तर त्यांच्यावर दंड सोपत होता मी तुम्हाला परत एकदा दाखवीन म्हणून हे आपण सर्वांनी बघितले मी आपल्या शुद्ध जनतेला सांगतो या पाच वर्षात मागच्या पाच वर्षात झालेला अत्याचार आपण पाहिला तरी तुम्ही अशा माणसाला पुन्हा एकदा जनार्द दिला ते त्यांनी पुन्हा एकदा तुमच्यावर दोन दोघडले परंतु तुम्ही घाबरू नका त्या सध्या खराब होत्या जनतेने मला मतदान देऊ द्या नको देऊ द्या मी प्रत्येक माणसाच्या बरोबर काम करून उभा असेल आणि आपला प्रत्येक माणसाला ताकद देण्याचं काम करेल आपण बरं मला पस काम केले आपल्या पक्षाची संघटना मजबूत करण्याच काम केले मला कोणी सांगितलं या माणसाने आपलं काम केलं नाही त्या माणसाने आपलं काम केलं नाही विषय आपण कमी पडलो मला कोणाला दोष द्यायचा नाही मला फक्त माझ्या कार्यकर्त्यांना भर द्यायचा आहे पुढच्या काळामध्ये मी माझ्या पत्रकार सुद्धा सांगतो माझ्या कार्यकर्त्यांच्या कोण अन्याय करण्याचा प्रयत्न करेल माझ्या कार्यकर्त्यांना कोण जर तयार प्रयत्न करेल तर सुद्धा तर झालेला कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी द्यायला तयार आहे असं मला विचार आपण बघितलं असेल शासकीय यंत्रणेचा वापर केला काही लोकांना दणकोडीचा वापर केला काही लोकांना सांगतो तुझा धंदा बंद करील काही लोकांना सांगू तुझी बीएस ऑफिस काही लोकांना सांगू तुझ्यावर बघून घेईल असं उलटे फालटे धन देऊन चालते इंटरचा वापर करून त्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा विकास त्यांच्या बाजूनी लावून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले परंतु मी माझ्या मायबाप जनतेला सांगेल का आपण माझ्या बरोबर त्या निवडणुकीमध्ये राहिला पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्या बरोबर आपल्या संघटनेच्या बरोबर तुम्ही राहा अशी सर्वांना हात देऊन विनंती करेन परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका तुम्ही कसून जाऊ नका मी शंभर टक्के सांगतो मला पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ताबतीने लढवायच्या आहेत त्या निवडणुका जिंकायच्या आहेत माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचं आहे त्यासाठी लागणारे सगळं योगात त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचे योगदान असेल ते माझे पदाधिकारी असतील जे असेल माझे जे काही दृष्टी असतील त्यांच्यासोबत जाऊन तुम्हाला जी ताकद येईल ती ताकद मी तुम्हाला देईल त्यासाठी तुम्ही आजपासून कामाला लागावं आत्ता बोलत होते आपली नगरपालिका आहे असं नगरपालिका कशी लढवायची कुठल्याही पक्षाला सोबत घ्यावं लागलं तरी चालेल तुम्ही सांगाल सांगाच्या पक्षाबरोबर मी त्याच्या पायावर मला डोकं ठेवावं लागलं तरी चालेल परंतु तुमच्या निवडणुकी निवडणुकीसाठी तुम्हाला जे धोरण द्यायचंय ते सर्वांची मोड मागायचे त्यासाठी मी जी में प्रयत्न करे नगरपालिका तुम्हारा हाथ भी शांत ना अपन बच्चा मैं सोमवार आने नर मैं तीन तीन फुराकर जा एक पुराकर जाने का दुसरे दोन कु शोध आ माझ्या प्रचार लोकांचा करावा लागला यांचा प्रचार लाभारखेला निकाल होता बावीस तारखेपर्यंत होते खाली करत होते हे आपण सर्वांनी बघितले बावीस तारखेच्या तेवीस तारखेला मुला होते तीन वाजे अडीच वाजेपर्यंत हे घरात झोपले होते तेव्हा कोकणातून थोडीशी आघाडी मिळाली ते डोळे पोलीस बाहेर आले आहे वर झोपायला लागले हे सुद्धा जनतेनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे त्यांच्यानी लक्षात ठेवलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यांचं दंड मुळापासून कसे कापता आले पाहिजे यासाठी काम केले पाहिजे आजपासून जसं काम करतो तसंच काम करा तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद आम्ही घेईन मला सुद्धा दुःख झाले तुम्हाला सुद्धा दुःख झाले मी खऱ्या अर्थाने माझी आदिवासी जनता आहे माझ्या आदिवासी जनतेने जे माझ्यासाठी पाहत गेले जिथे आदिवासी भूम आहे त्या आदिवासी भूत मध्ये साठ टक्के मत आपल्या विचाराला पडले आणि चाळीस टक्के मत हे महायुत आणि महाविकास आलेला पडले हे माझ्या आदिवासी बंधू भगिना आयुष्यात कधी दिसणार नाही त्यांच्या उपचारासाठी खरंच पण पडेल यांची सुद्धा मी नक्की वाढ बघेल आणि माझ्या आदिवासी जनतेच्या आणि सर्व मी मनापासून तुमच्या कायम सोबत राहील आपण माझ्यासाठी मनापासून काम केलंय पण आदिवासी समाजाने माझ्याच काम केलंय आदिवासी समाजावर कुठलं तरी संकट आले आलं तरी ते संकट त्यांचं नसून ते संकट माझं असेल असं समजून मी आदिवासी समाजाच्या सोबत राहील आणि पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी संकट समाजावर कुठलं संकट येणार नाही यासाठी मी कायमच त्यांच्या बरोबर राहील आणि जेव्हा तुम्हाला ज्या या अडचणी येतील या अडचणीच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू फुले साहेबांनी सांगितल्या पद्धतीने त्या कार्यकर्त्यांनी उत्साहामध्ये आपला काही पोस्ट टाकू नये आपण काम करत राहू त्या कामाचा त्या कामाचा मोबदला आहे त्या कामाचं जे श्रेय आहे ते श्रेय आपल्याला आपोआपच मिळेल आपण सर्वच मनापासून माझ्यासाठी काम केलंय लागलाय तो अगदी अनपेक्षित लागलेला आहे आपण बघितलं असेल तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिपोर्ट असतील महसूल रिपोर्ट असेल रिपोर्ट असेल हे रिपोर्ट डॉक्टर साहेब आपल्याला जे होते परंतु त्यामध्ये काय घडलं परंतु घडलं ते घडलं आपला पराजय झाला तो पराजय आपण तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेला आहे परंतु तुम्ही सगळ्यांनी दादा पुन्हा एकदा आपण लढाईसाठी सर्वांनी माझ्यासोबत आपल्या संघटनेसोबत असे ताकदीने उभे राहा आपण सगळ्या येणाऱ्या निवडणुका पुन्हा एकदा ताकदीने लढू इतकंच आज या ठिकाणी आपल्या सर्वांना बनेल आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय मी तुमच्यावर तुमचा मानेल तेवढं आभार देईल तेवढं तुम्हाला धन्यवाद कमीच आहे परंतु पुन्हा एक तुमच्या करावी मात्र मिळाल का सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र